Pune Nashik semi high speed railway मार्गासाठी रेल्वे मंत्रालयाकडून नवीन डीपीआर तयार करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. खरं तर हा मार्ग संगमनेर व्हाया प्रस्तावित करण्यात आला होता. मात्र या आधीच्या प्रस्तावित मार्गामध्ये जुन्नर तालुक्यातील खोडद येथील जी एम आर टी प्रकल्प म्हणजे जायंट मीटरवेव्ह रेडिओ टेलिस्कोप हा जागतिक दुर्बीण संशोधन प्रकल्प बाधा ठरत असल्याचे बोलले जात होते. हा एक अतिसंवेदनशील प्रकल्प आहे. यामुळे या जवळून रेल्वे मार्ग तयार करणे चुकीचे असल्याचे मंत्रालयाकडून स्पष्ट करण्यात आले आणि त्यानुसार या मार्गासाठी नवीन डी पी आर तयार करावा अशा सूचना केंद्रीय रेल्वे मंत्रालयाकडून देण्यात आल्या. या सूचनेनुसार आता मध्य रेल्वे प्रशासनाने पुणे नाशिक रेल्वे मार्गासाठी नवीन डी पी आर तयार केला होता. या रेल्वे मार्गाच्या नव्या डी पी आर बाबत बोलायचं झालं तर यानुसार हा मार्ग पुणे अहिल्यानगर शिर्डी नाशिक असा असणार आहे. या नव्या रेल्वे लाईनची एकूण लांबी दोनशे पस्तीस किलोमीटर इतकी राहणार आहे. ही रेल्वे लाईन पुणे ते अहिल्यानगर दरम्यान सध्याच्या पुणे अहिल्यानगर महामार्गालगत समांतर राहणार आहे. पुणे ते अहिल्यानगर अंतर एकशे पंचवीस किलोमीटरचे राहणार आहे. तसेच शिर्डी ते नाशिक या दरम्यानच्या रेल्वे लाईनसाठी नवा रूट निश्चित होणार आहे आणि हे अंतर एकूण ब्याऐंशी किलोमीटरचे राहील.